भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. समाजातील आरोग्य सेवेला हातभार लावण्याच्या उद्देशाने हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले असून या उपक्रमातून मानवतेचा संदेश देण्यात येत आहे. या रक्तदान शिबिरात महिला व पुरुष, युवक व युवती यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. माता रमाबाई आंबेडकर यांनी आयुष्यभर समाजासाठी केलेल्या त्यागाची आठवण म्हणून हा उपक्रम राबवण्यात येत असून रक्तदानाच्या माध्यमातून समाजसेवेचा आदर्श घालून देण्याचा प्रयत्न असल्याचे आयोजकांनी सांगितले. या शिबिरासाठी सर्व आवश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून रक्तदात्यांच्या सुरक्षिततेची विशेष काळजी घेतली जाणार आहे. सदर उपक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन आयोजक जनरल मेजर सुरेश डी गजभारे यांनी केले आहे.
सर्वप्रथम मी महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. मी सुरेश गजभारे, जनरल मेजर, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं आम्ही संस्थेच्या वतीनं दिनांक 7/2/26 रोजी माता रमाई यांची जयंती असल्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही जयंती साजरी करत असताना आमच्या समता सैनिक दलाच्या वतीनं आम्ही ITI येथे दिनांक 7/2/26 रोजी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आयोजनाचा उद्देश एकच आहे की आम्ही तरुणामध्ये जे आता आमचं रक्त सळसळाले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आणि बाबासाहेबांना सर्वात जास्त जर सावली दिली असेल तर माता रमाईने. म्हणून अशा ह्या त्यागमूर्ती रमाईचा आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाच्या वतीनं जयंती साजरी करत आहोत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. मी सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व तमाम आंबेडकरी अनुयायांना, तमाम तरुणांना, तमाम महिला मंडळांना अशी विनंती करतो की त्यांनी ह्या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेऊन हा आपला त्यांना आदरांजली व्हावी अशी मी समता सैनिक दलाच्या वतीने आपला एक विनंती करत आहे. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम. सर्व महापुरुषांना अभिवादन करतो व सर्व नांदेड नगरीच्या सर्व उपासक उपासकांना जय भीम करतो. मी आनंद प्रभाकरराव जोंधळे, सेवानिवृत्त PSI, भारतीय बौद्ध महासभा उत्तर शहर शाखाच्या संरक्षण सचिव असून मी समता सैनिक दलामध्ये काम करत आहे. तसेच आमचे सुरेश गजभारे जनरल मेजर यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या दिनांक व सर्व भारतीय बौद्ध महासभा नांदेडच्या जिल्हा शाखा व उत्तर यांच्या वतीने दिनांक 7/2/2026 रोजी महात्मा फुले पुतळा यांच्या ठिकाणी माता रमाई त्याग माता रमाई आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या निमित्ताने याचं औचित्य साधून येणाऱ्या सर्व जनतेस मी अशी विनंती करतो की त्या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने व समता सैनिक दलाच्या वतीने भव्य असं महारक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. तरी सर्व जनतेस बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना मी हात जोडून विनंती करतो की महिला आणि पुरुष आणि युवा युवतींनी या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त संख्येने प्रवेश फॉर्म भरून नाव नोंदवावं व जास्तीत जास्त संख्येने रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन नाव नोंदवावं अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
माता रमाईचा माता रमाईचा माता रमाईचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम, जय भीम.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. जय भीम, जय भीम, जय भीम.